श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्रह्मांड नायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर अश्विन महिन्याची सुरुवात होते ती घटस्थापनेपासून. या महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून तर शुद्ध दशमीपर्यंत नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव असतो तो महिषासुरमर्दिनीचा उत्सव आपण हा उत्सव साजरा केला जातो. तर हा उत्सव असतो महिषासुरमर्दिनीचा आणि आदिमायेचा किंवा आदिशक्तीचा. तर 9 दिवस मातेच्या 9 रूपाची आपण पूजा करत असतो, तिची मनोभावे आरती करत असतो, तिला मनोभावे माळ चढवत असतो किंवा तिची आपण आपल्या पद्धतीने जशी जमेल त्या पद्धतीने आपण तिची भक्ती पूजा करत असतो. तर या नवरात्रीमधीलच एक महत्त्वाचा विधी म्हणजेच आपण जिला देवी मानत असतो ती म्हणजे आपण कन्यापूजन करत असतो किंवा कुमारी पूजन करत असतो. तर हे पूजन नवरात्रीत किमान एका कुमारिकेचे तरी आपण पूजन केले पाहिजे किंवा त्यांना जेवायला दिलं पाहिजे. तर त्याच कन्यापूजनाचे महत्त्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन आलेले आहे की कन्यापूजन आपण कसं करायचं, कोणत्या दिवशी कन्यापूजन करायचं, कन्यापूजन केल्यामुळे आपल्याला कशा प्रमाणात आपल्याला त्या देवीचा आशीर्वाद भेटत असतो आणि किती कन्यांची आपण पूजा करायची असती. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण मी सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला तर जय श्री माताजी असंही लिहायला विसरू नका. तर सुरुवात करते. आपल्या शास्त्रात जसं कुमारिका पूजनाचे खूप महत्त्व आहे तसेच नवरात्रात तसेच श्रावणात कुमारिका आपण पूजन करत असतो. 2 ते 9 वर्षांच्या कुमारिका कोणत्या जीव घालायच्या असतात तर 2 वर्षापासून ते 9 वर्षापर्यंतच्या मुलींना कुमारिका म्हणून पूजेसाठी आपण बोलवत असतो. म्हणजेच तुम्हाला समजलं असेल की ज्या मुली वयात आलेल्या नसतात किंवा ज्यांना पाळी चालू झालेली नसती त्या मुलींनाच आपण पूजेसाठी त्यांनाच आपण कन्या म्हणत असतो. तर त्या मुलींचीच आपण ह्या अष्टमीला आणि नवमीच्या दिवशी पूजा करत असतो. तर कन्यापूजन कुमारिका पूजनाबद्दल अधिक माहिती आपल्याला मी तुम्हाला सांगणार आहे. तर असं म्हणतात की नवरात्रीत काही ठिकाणी चक्रपूजा नावाचाही एक विधी केला जातो. कुमारिकेला भवानी म्हणून बसवलं जातं आणि तिची पूजा केली जाते. तर चक्रपूजेत भोजनाचा पहिला मान हा कुमारिकेचाच असतो. त्यानंतरच सगळ्या घरातील जे व्यक्ती असतात तर त्या व्यक्ती कन्यापूजन नंतर जेवण करत असतात. तर कुमारिका पूजनाचे आपल्याला काय म्हणजे आपण का करायचे असते, आपल्याला त्याचं काय फळ भेटत असतं, तर शास्त्रानुसार असं सांगितलेलं आहे की कुमारिका पूजनाने आपल्याला ऐश्वर्य, 2 कुमारिका भोजना आपण त्यांना जर जेवायला दिलं, म्हणजे एक कुमारिका जर आपण जेवायला दिलं तर आपल्याला ऐश्वर मिळत असते. 2 कुमारिकांना आपण जेवायला जर दिलं तर भोग मोक्ष असं आपल्याला भेटत असतं. नंतर 3 कुमारिका पूजनाने आपल्याला धर्म प्राप्त होत असतो, अर्थ आणि काम. आणि 4 कुमारिका पूजनाने आपल्याला राज्यपद मिळत असतं. 5 कुमारिकांचे जर पूजन केले तर आपल्याला विद्या मिळत असते, आपण अभ्यासामध्ये आपली प्रगती होत असते. तसेच 6 कुमारिका पूजनाने आपल्याला 6 प्रकारची सिद्धी प्राप्त होत असते. तसेच 7 कुमारिका पूजनाने आपल्याला संपदा आणि 9 कुमारिका पूजनाने आपल्याला पृथ्वीच्या प्रभुत्वाची प्राप्ती होत असते. अशा प्रकारे आपण ह्या म्हणजे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या तुम्ही कुमारिका पूजन करू शकतात, त्यांना जेवायला देऊ शकतात, त्यांना आल्यानंतर त्यांना तुमच्या पद्धतीने त्यांचा मानसन्मान तुम्ही करू शकतात. तर कन्यादेवीचे स्वरूप हे कसे असते? तर शास्त्रामध्ये वयानुसार मुलींना वेगवेगळ्या देवीचे स्वरूप सांगण्यात आलेले आहे. नवरात्रीमध्ये आपण कुमारिका म्हटले जाते, म्हणजे त्या 2 वर्षाच्या मुलीला आपण कुमारिका म्हटलं असतो. तिचे पूजन केले असता आपले दुःख दारिद्र्य यांचा नाश होतो असे सांगितले. आणि 3 वर्षांच्या मुलीला त्रिमूर्ती म्हणतात, तर तिची पूजा जर केली असता धर्म आणि कामपूर्ती होत असते, धनधान्य वाढून वंशवृद्धी होत असते. तसेच 4 वर्षाच्या मुलीला जर आपण <clears throat> पूजा केली तर आपल्याला कल्याणी प्राप्त होत असते, तिच्या पूजनाने विद्या सुख प्राप्त होत असते. तसेच 5 वर्षाच्या कन्येला जर आपण कालिका म्हणतात, तिची पूजा केल्याने शत्रूचा नाश होत असतो. तसेच 6 वर्षाच्या मुलीला आपण चंडिका असे म्हटले जाते, तर तिची पूजा केल्याने ऐश्वर प्राप्त होत असतं. तर 7 वर्षाच्या मुलीची जर आपण पूजा केली तर तिला आपण शांभवी म्हणून ओळखलं जातो. तिच्या पूजनामुळे दुःख दारिद्र्य यांचा नाश होत असतो, तसेच वादविवाद विजय प्राप्त होतो. 8 वर्षाच्या मुलीला दुर्गा असे आपण म्हणत असतो. तिचं पूजन केल्यामुळे आपल्याला ऐश्वर तसेच आपल्याला साधनेत आपल्या सफलता होते. आणि 9 वर्षांच्या कन्येचं आपण सुभद्रेचं रूप असतं ते, तर तिच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही कुमारिका म्हणजे ह्या वर्षाच्या मुलींची आपण पूजा करायची असती. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कुमारिका पूजन हे बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की कसं करायचं कुमारिका पूजन, त्यांना काय द्यायचं. तर कुमारिका पूजन करण्यासाठी मुलींना आपण आदल्या दिवशी सांगायचं असतं की आयत्या वेळी जर त्या मुलींना सांगितलं तर त्या येत नाही. त्यामुळे त्यांना आदल्या दिवशीच आपण सांगून त्यांना आवडेल अशा पद्धतीची आपण भेटवस्तू किंवा तुम्हाला जे योग्य वाटेल अशा वस्तू आपण त्यांना भेट म्हणून आणायच्या आहे, कारण जेणेकरून त्याही खुश होतील आणि आनंद त्यांच्या तोंडावरती आनंद राहील. तर कुमाऱ्या आल्या की आपण त्यांच्या पायावरती दूध घालायचं आहे, पाणी घालायचं आहे, त्यांचं स्वागत करायचं आहे. नंतर ते पाय पुसायचे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्यांना घरात आणायचं, मग त्यांच्या पायाला हळदी कुंकू, तसेच त्यांच्या कपाळाला पण हळदी कुंकू आणि त्यांचं औक्षण करायचं आहे. नैवेद्य मुलींना त्यावेळी देवीला नैवेद्य दाखवून मुलींना भोजन द्यायचं आहे आणि त्यानंतर कुमारिकांना आवडणारा पदार्थ, म्हणजे शक्यतो देवीला खिरीचा पदार्थ आवडत असतो, तर आपण गोडामध्ये खिरीचा पदार्थ करायचा, खीरपुरीचा, आणि मुलींना जे आवडतं ते द्यायचं. म्हणजेच काय तर बाल्य स्वरूपातील या देवींचे पूजन हे देखील एक व्रतच आहे. त्यामुळे आपल्याला देवी आईची कृपादृष्टी आपल्यावरती सदैव राहत असते आणि सगळे संकटे जे आहेत ती दूर झालेले असतात. त्यामुळेच आपण याची पूजा करत असतो. तर अशा पद्धतीने जर आपण ह्या देवीची जर पूजा आपण कन्येची पूजा जर केली तर आपल्याला निश्चितच त्याचं आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचं फळ भेटत असतं. म्हणजे आपण एक जरी कन्यापूजन केलं तरी तुम्हाला त्याचं खूप चांगल्या प्रमाणात फळ भेटत असतं. जे कोणी आजपर्यंत करत नसेल त्यांनीही आता 10 किंवा 11 तारखेला तुम्ही नक्कीच अष्टमीला किंवा नवमीला कन्यापूजन करू शकतात आणि देवीचा आशीर्वाद तुमच्यावरती तुम्ही मिळू शकतात. तर श्री स्वामी समर्थ.